त्यांनी जे काही हे जे हँडलर्स होते, जसं आम्ही आधी पण सांगितलं की जे काही हे जे ग्रुप्स आहेत जे आतंकवादी हमला करतात, तर त्यांना शोधून शोधून त्यांनी संपवलं पाहिजे आणि त्यांनी परत भारताकडे आपल्याकडे कोणाकडेच वाकडी नजर करून नाही बघितलं पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
पण दादा, जे नाव देण्यात आलं, खरं तर अनेक आपल्या ज्या आई होती, ताई होत्या आपल्या अनेक, त्या खरं तर यामध्ये त्यांचं सगळ्यात मोठं नुकसान झालं होतं आणि ऑपरेशन सिंदूर नाव दिलं.
हो, ह्यामध्ये यांना खरंच सन्मान दिल्यासारखं होईल, कारण की यांनी स्वतःच्या डोळ्यांनी ते सगळं बघितलं आणि या बऱ्याच ज्या महिला होत्या किंवा आपले जे एक नेव्ही ऑफिसर होते त्यांच्या पण मिसेस होत्या, तर नुकतंच लग्न झालं होतं, आई होती, आसावरी होती, या सगळ्या लेडीज तिकडे होत्या आणि त्यांच्या डोळ्यासमोर म्हणजे अति क्रूरपणाने त्यांनी हा जो सगळा प्रकार केला, तर ह्या ऑपरेशनला जे नाव दिलं ते अगदी एकदम योग्य दिलं आहे असं मला वाटतं.
दादा, अजून काय अपेक्षा आहेत भारतीय सैन्याने किंवा भारतीय सरकारनं काय करावं असं वाटतं तुम्हाला?
भारतीय सरकारने या सगळ्या ग्रुप्सला संपवून टाकावं आणि पूर्ण POKमधनं साफ करावं ही आमची इच्छा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.